बसा बसा. प्रमोद सर.
त्यांना परिचित आहे. त्यांचा मुलगाही एम एस पी डी कॅम्पला आपल्याकडे होता. त्यामुळे तुम्ही अतिशय शिस्तबद्ध हे रिंगण सोहळा करायचा आहे आणि सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. पत्रकार बंधू सुद्धा या ठिकाणी.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
अरे बारकी बारकी पोरं जोरात गेले, चला.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
शांतीनिकेतन लोकविद्यापीठामध्ये आज रिंगण सोहळा, दिंडी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडत आहे. या सोहळ्यासाठी आमच्या परिवारातील, शांतीनिकेतन परिवारातील अगदी लहानांपासून, म्हणजे अगदी बालवाडीच्या विद्यार्थ्यांपासून ते बारावीच्या विद्यार्थ्यापर्यंत सर्व विद्यार्थी हजर राहत असतात. हा गेले पंचवीस वर्ष हा सोहळा पार पडत आहे. यासाठी आमच्या संस्थेचे संचालक माननीय गौतमभाऊ पाटील हे दरवर्षी हे ग्राउंड ह्या सर्व मार्गदर्शन आम्हाला करत असतात, हे सर्व ग्राउंड उपलब्ध करून देत असतात. आणि आमचा संगीत विभाग हे भारूड, भजन असा दिंडीचा सर्व असा रंगीत संगीत कार्यक्रम हा संगीत विभाग, सांस्कृतिक विभाग कार्यक्रम सादर करत असतो. आणि यासाठी या आमच्या परिसरातील काही मानाची मंडळी ज्यावेळी ही दिंडी निघते त्यावेळी प्रसादाची व्यवस्था करत असते. गेले पंचवीस वर्षामध्ये प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांनी स्थापन केलेल्या या शांतिनिकेतनमध्ये हा पांडुरंगाचा सोहळ्यामध्ये सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हे तल्लीन होऊन जात असतात या दिवशी आणि हा सोहळा इथे पार पडत आहे. धन्यवाद.